नमस्कार, मी प्राध्यापक Doctor Shahajirao Deshmukh, retired professor, पदव्युत्तर भूगोल विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. मित्र, आज मी तुम्हाला Kundali याबाबत थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे, सामान्यपणे प्रत्येक माणसाला जीवनात एक प्रकारच्या असमाधानाची भावना नकळत कळत येत असते. या असमाधानापासून समाधानाकडे किंवा अतृप्तीपासून तृप्तीकडे किंवा दुःखापासून सुखाकडे किंवा तिमिरातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्ग असतो, त्याला जीवनविद्या असे म्हटले जातं. जगातील प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक माणसाला सुख हवं असतं, दुःख नको असते. परंतु सुखी होण्याचा किंवा सुखी होण्याचा मार्ग त्याला मात्र सापडत नाही. जर त्याला योग्य दर्शन मिळाले नाही तर तो दुःखी होतो. सामान्य माणसाला जीवन कसं जगावं ही एक कला आहे हे माहितीच नसतो. त्यामुळे दैनंदिन दैवाधीन होऊन त्यामुळे दैवाधीन होऊन तो जीवनाचा गाडा हाकत असतो. बहुसंख्य लोकांना जीवन हे एक पराधीन आहे असंच वाटत असतं. बहुसंख्य लोकांना जीवन हे पराधीन आहे असं वाटतं आणि यात त्याला काही चूक आहे असं काही वाटत नसतं. मित्रांनो, आपले जीवन घडवणे हे प्रामुख्याने आपल्याच हातात असतं. त्यासाठी अंतर्मन आणि बाह्यमन किंवा बहिर्मन याची भूमिका फार महत्वाची असते. अंतरंगात आपल्या प्रचंड शक्ती असते आणि या शक्तीचा उपयोग करून जर तुम्ही बहिर्मन सशक्त जर केलं तर आपण आपले जीवन घडवू शकतो. मात्र त्याच्यासाठी प्रचंड प्रयत्नाची गरज असते, त्याची आवश्यकता असते. प्रयत्नातून सर्व काही मिळत असतं. प्रत्यक्षात परमेश्वर सुद्धा तुम्ही प्रयत्नातून मिळवू शकता. प्रथा म्हणून प्रयत्न हा देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे असे सद्गुरू वामन पै म्हणतात. मित्र, आपले जीवन हे नियमानुसार चाललेले असते, अपवादाप्रमाणे नाही. नियमानुसार वागणारी माणसं प्रयत्नवादी बनतात आणि यशस्वी होतात, आणि अपवादाकडे लक्ष ठेवून जगणारी माणसं दैववादी बनतात आणि आपल्या जीवना आपल्या जीवनाला सामोरे जातात. अशी माणसं क्वचितच यशस्वी होतात. मित्र, मानवी जीवन हे आपल्या कर्माला प्रचंड महत्व आहे. आपल्या मानवी जीवनामध्ये आपलं संचित, प्रारब्ध, क्रियमान म्हणजे आपण जे कार्य कर्म करतो ते, नियती, सुख, दुःख व नशीब या सर्वांचा माणसाचे हे सर्वांना माणसाचे कर्मच जन्म देत असतं. कष्ट, श्रम, तप, अभ्यास इत्यादीच्या रूपाने आपण हे सर्व कर्म प्रकट करत असतो.
मित्रांनो, माणूस शुभ किंवा अशुभ कर्म करत असतो, त्यातूनच पुण्य पापाचा पुण्य पाप हे निर्माण होत असतं आणि हेच पुण्य पाप आपलं जीवन किंवा आपलं प्रारब्ध घडवत असतं. जेव्हा माणूस यथाशक्ती इतरांना आनंद देत असतो तो आनंद बुमरँग होऊन अनेक पटीने त्याच्याकडे परत येत असतो. म्हणजेच प्रयत्न आणि सद्विचार हे आपल्या जीवनाला समृद्ध करतात. अशा चांगल्या नशिबासाठी म्हणजेच प्रयत्न आणि सद्विचार हे आपल्याला जीवनाला समृद्ध करतात. बहुतेक लोक आपले नशीब यावरच अवलंबून असतात. आपलं नशीब चांगलं असेल तर आपल्या जीवनात सर्व चांगलेच होणार अशी त्यांची भावना असते. अशा चांगल्या नशिबासाठी ते अनेक दैववादी मार्ग स्वीकारत असतात. ज्योतिषशास्त्राचा आधार घेतात व त्यावरही ते विसंबून राहतात. जन्मकुंडली पाहतात, लग्न कुंडली पाहतात आणि त्याच्याच आधारावर ते पुढे जातात. त्यामुळे त्यांना तात्पुरतं समाधान मिळते. आपण काही चूक करत आहोत असंही त्यांना काही वाटत नाही. अशी अगदी मुलाच्या जन्मापासूनच याची सुरुवात होते. मुलाची जन्म जन्मकुंडली पाहिली जाते, त्यानुसारच त्याची वाटचाल होते, याच्याकडे आपला लक्ष असतो किंवा आपण तसे प्रयत्न करत असतो. लग्न कुंडली कुंडलीबाबतही अशीच भावना असते. मुलामुलींचे निम्म्यापेक्षा जास्त गुण म्हणजे अठरापेक्षा जास्त गुण जर असतील असावेत अशी आपली भावना असते आणि तसेच जीवन जुळले तरच आपण त्याचं लग्न करत असतो. म्हणजे कारण का तर आपले जीवन सुखाचे होईल असं त्यांना वाटत असतं. पण असे फक्त अपवादात्मकच रित्या घडत असतं. त्यालाच आपण जीवनाचा नियम समजतो. म्हणून पूर्णतः दैववादी बनतो माणूस, हा पूर्वतः दैववादी बनतो आणि याची त्याला जाणीव पण होत नसते. ह्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे हजारो वर्षापासून आपल्यावर झालेले जे परिणाम संस्कार असतात त्याचा हा परिणाम असतो. जसे ज्योतिषशास्त्र सांगते तसे आपण आपण करायला करण्याचा प्रयत्न किंवा तसे आचरण आपण करत असतो. मित्र, ज्योतिषशास्त्र हे अंदाजे शास्त्र आहे. ग्रह, तारे व त्याच्या त्याचे अवकाशातील स्थान यावर ते आधारित असतं. त्याच्याच आधारे बालकाची Kundali किंवा जन्म Kundali काढली जाते. प्रत्येक क्षणी अवकाशातील ग्रह, नक्षत्र यांची स्थिती बदलत असते. त्यामुळे एकाच वेळी किंवा एकाच क्षणाला वेगवेगळ्या ठिकाणी आलेल्या बालकांची Kundali ही तुम्हाला वेगळी पाहायला मिळते. मित्र, Kundali म्हणजे ज्योतिषशास्त्रीय तक्ता किंवा आकृती होय. आणि मुलांची लग्न कुंड जन्म Kundali असणाऱ्या म्हणजे काय तर जन्मकुंडली असणाऱ्या ग्रहस्थितीचा नकाशा, मुलांच्या जन्मकुंडली जन्मावेळी जन्मावेळी असणाऱ्या ग्रहस्थितीचा नकाशा म्हणजेच जन्मकुंडली होय. हा नकाशा जन्माच्या वेळी जन्मस्थळापासून दिसलेली किंवा क्षितिजाखाली असल्याने न दिसलेली विविध राशीमधील ग्रहांची स्थिती दाखवतो.
कुंडलीत असणारे आकडे हे राशींचे क्रमांक दाखवतात. रास किंवा राशी म्हणजे ग्रुप ऑफ समथिंग, जसं आपण धान्याची रास म्हणतो त्या पद्धतीने. ज्योतिषशास्त्रात रास म्हणजे काय, तर रास म्हणजे नक्षत्र मिळून होणारा तारकांचा ग्रुप. आपल्याकडे एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत. प्रत्येक राशीत सव्वा दोन नक्षत्र येतात. जसं बारा राशी आहेत, प्रत्येक राशीत सव्वा दोन नक्षत्र येतात. ही सव्वा दोन नक्षत्र मिळून जो तारका समूह बनतो त्याला राशी म्हणतात. असे एकूण बारा तारका समूह आहेत, म्हणजेच बारा राशी आहेत. त्या राशी क्रमप्रमाणे म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या बारा राशी पूर्व पश्चिम मार्गिकेतून विस्तारलेल्या आहेत. म्हणजेच या बारा राशी चोवीस तासामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरत असतात. प्रत्येक रास पूर्व दिशेला उदित होते. प्रत्येक रास पूर्व दिशेला उदित होते म्हणजे उगवते. दुसरी रास येईपर्यंत त्यास अंदाजे दोन तास लागतात. म्हणजेच मेष, वृषभ, मिथुन. मेष रास उगवल्यानंतर त्याच्यानंतर दोन तासानं वृषभ ही रास उगवली जाते. प्रत्येक रास पूर्व दिशेस उदित होते आणि दुसरी रास येईपर्यंत त्यास अंदाजे दोन तास लागतात. म्हणजेच मेष राशी उदित झाल्यानंतर त्याच्यानंतर दोन तासानं वृषभ, त्याच्यानंतर दोन तासानं मिथुन, अशा पद्धतीनं ते उदित होत असतात. पूर्व दिशेला उदित होणाऱ्या राशीवेळी पूर्व दिशेला उदित होणाऱ्या राशीच्या वेळी जन्म घेणाऱ्या मुलाच्या पत्रिकेतील प्रथम रास म्हणून दाखवली जाते. या राशीस सदर कुंडलीतील लग्न रास सुद्धा असं म्हटलं जातं. म्हणजे प्रथम रास म्हणजेच लग्न रास. आपल्याकडे एक लग्न रास किंवा ही रास असते पूर्व क्षितिजावर सरासरी दोन तास चालते. प्रत्येक रास तीस अंशाची असते. म्हणजे आपल्याला माहिती आहे पृथ्वी तीनशे साठ अंशातून फिरत असते, त्याला बारा राशीने भागल्यानंतर तीस अंश येतं. म्हणजे प्रत्येक रास ही तीस अंश असाच्या रासाची असते आणि ह्या राशीचा किंवा लग्नाचा एक अंश पूर्ण होण्यासाठी चार मिनिटं लागतात. म्हणजेच दोन तास असते म्हणजे एकशे वीस मिनिटं असतात, त्याला तीस डिग्री भागल्यानंतर चार मिनिटं येतात. म्हणजे प्रत्येक रास ही चार मिनिटं त्याला लागत असतात सर्वसाधारणतः. जन्म वेळेत या चार मिनिटाचा जर फरक पडला तर एक अंशाचा फरक पडतो. त्यामुळे जन्म कुंडलीमध्ये दोष राहू शकतो. म्हणून फलज्योतिषात जन्मवेळ ही फार अतिशय महत्वाची मानली जाते. जन्मकुंडली हा एक तपशीलवार ज्योतिष तक्ताच असतो. जन्मकुंडली म्हणजे काय, तर एक तपशीलवार ज्योतिष तक्ताच असतो. मुलाच्या जन्माची तारीख, त्याचं ठिकाण, आणि त्याची वेळ त्याच्यासाठी अगदी तंतोतंत किंवा योग्य असणं किंवा बरोबर असणं आवश्यक असतं. आपण जन्माच्या वेळी जन्मवेळी मुलाची तारीख आणि डेट सांगू, तारीख तारीख आणि त्याची जन्म ठिकाण सांगू शकतो, पण त्याची बरोबर वेळ मात्र सांगणं फार मुश्किल होत असतं. आपण मुलाची जन्मवेळ म्हणजेच ज्या वेळी आईच्या पोटातून बाहेर येऊन पृथ्वी विश्वात प्रवेश करतं मूल, ती वेळ आपण गृहीत धरतो. Kundali तयार करण्यासाठी हीच वेळ आपण वापरतो. पण मित्र, ही खरी जन्मवेळ नसते. मूल पृथ्वीवरील विश्वामध्ये आईच्या उदरात गर्भधारणेच्या वेळी जन्म करते, प्रवेश करते. म्हणजेच आत्मा किंवा जीव हा शरीरात प्रवेश करतो. तोच आत्मा भौतिक शरीर धारण करून पृथ्वी तलावर आत्मा आठ नऊ महिन्यानंतर तो येत असतो. याच वेळी त्याची आपण जन्म जन्मवेळ म्हणून आपण नोंद करत असतो. मात्र खऱ्या अर्थाने आत्मा अगोदरच त्या ठिकाणी आला असल्या कारणानं ती खरी जन्मवेळ असू शकत नाही किंवा असते, आणि ती खरी जन्मवेळ असते ज्या वेळेला गर्भधारणेच्या वेळेला प्रवेश करतो त्यावेळी. ही मात्र ही वेळ आपण कुणीच सांगू शकत नाही. ज्योतिषशास्त्र हे ग्रह तारे यांच्या अवकाशातील स्थानावर आधारित Kundali बनवत असतं. अवकाशात दिसणारी आपली एक आकाशगंगा आहे. या आकाशगंगेत सूर्य एक आपला तारा आहे, आपल्याला माहिती आहे. सूर्याला आठ ग्रह आहेत. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस व नेपच्यून हे आठ ग्रह आहेत. आणि चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, आपल्याला माहितीच आहे. सूर्य आपल्यापासून पंधरा कोटी तीस लाख अंतरावरती आहे. बुध हा आठ लाख किलोमीटर अंतरावरती आहे. शुक्र पृथ्वीपासून चार लाख किलोमीटर अंतरावरती आहे. मंगळ पृथ्वीपासून दोन हजार दोनशे पन्नास लाख किलोमीटर आहे. हा महत्वाचा, मंगळ हा पृथ्वीपासून दोन लाख दोन हजार दोनशे पन्नास लाख किलोमीटर किलोमीटर दूर आहे. बृहस्पती म्हणजे गुरु पृथ्वीपासून सहा हजार दोनशे ऐंशी लाख किलोमीटर दूर आहे. आणि दुसरा आपला महत्वाचा ज्याच्याशी आपला संबंध असतो तो शनी हा पृथ्वीपासून बारा हजार लाख किलोमीटर दूर आहे. शनी हा बारा हजार लाख किलोमीटर दूर आहे. युरेनस पृथ्वीपासून दोन हजार सहाशे लाख किलोमीटर आहे. नेपच्यून पृथ्वीपासून चार लाख तीन हजार लाख किलोमीटर दूर आहे. आणि पृथ्वीचा उपग्रह आपला जो चंद्र आहे तो आपल्यापासून चार लाख किलोमीटर दूर आहे. मित्र, सूर्य, पृथ्वी, चंद्र यांचा परस्पर संबंध आहे आपल्याला माहितीच आहे. सूर्य आपला जीवनदाता आहे, त्याची ऊर्जा आपल्यापर्यंत साडेआठ मिनिटापर्यंतच पोहोचत असते. सूर्य, पृथ्वी व चंद्र यांचा मानव जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो याची आपल्याला कल्पना आहे.
मात्र मंगळ व शनी मानवाच्या जीवनात अडथळा आणतो असा आपला समज आहे. मंगळ आणि शनी मानवाच्या जीवनामध्ये अडथळा आणतो असा आपला एक समज आहे. या अडथळ्याचा परिणाम मानवी जीवनावर होतो असा आपण मानतो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत जर मंगळ असेल तर त्याच्या प्रगतीत अडथळा येतो असं आपण समजतो. मंगळ कुंडलीत असेल तर लग्न ठरण्यास अडथळा येतो, परंतु हाच मंगळ कशा प्रकारे त्रास देतो ह्याची मात्र आपल्याकडे माहिती नाही. तसेच एखाद्याच्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी असेल तर त्याची साडेसाती आपल्याला मागे लागते असंही आपण समजतो. ही फक्त अंदाजे माहिती आहे, त्या माहितीस कसल्याही प्रकारचा आधार नसतो. परंतु आपल्या मनात मात्र या मंगळ आणि शनी याची एवढी भीती बसलेली आहे किंवा ठाम समजूत आहे, अगदी घर करून आपल्याला बसलेली आहे. मित्र, आज माणूस चार लाख किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चंद्रावर पोहोचला आहे. पृथ्वीवर असणाऱ्या खनिजाप्रमाणेच तिथं खनिज आहे. चंद्रावर जी दगडमाती आपण पृथ्वीवर आणलेली आहे आणलेली आहे, नजीकच्या काळात आपण तिथं वसतिस्थाने करण्याच्या माणूस तयारीत आहे. मंगळाच्या घरा मंगळ ग्रहावरती आपलं यान उतरलेलं आहे. नजीकच्या काळात माणूस तिथेही पोहोचण्याची शक्यता आहे. मंगळ हा पृथ्वीपासून आपणापासून दोन हजार दोनशे पन्नास किलोमीटर दूर आहे. हा एक खडकाळ ग्रह असून, म्हणजे मंगळ हा एक खडकाळ ग्रह आहे आणि त्यावेळी वातावरण सुद्धा विरळ आहे. मंगळ ग्रहावर चंद्राप्रमाणे अनेक विवर आहेत किंवा पृथ्वीप्रमाणे ज्वालामुखी, दर्या व वाळवंट व ध्रुवव्रत इत्यादी आहे. मंगळ हा लोह, निकेल आणि सल्फर यापासून बनलेला आहे. शनी हा मात्र वायुरूपात आहे. शनी हा ग्रह वायुरूपात असतो. शनी आकाराने मात्र प्रचंड मोठा आहे. शनीभोवती बर्फ आणि अंतराळाचा जो कचरा असतो त्यापासून ती कडी बनलेली आहे. हा शनी हा पृथ्वीपासून बारा हजार लाख किलोमीटर दूर आहे. शनी किती आहे? शनी हा पृथ्वीपासून बारा हजार लाख किलोमीटर दूर दूर आहे. मित्र, इतक्या दूर असणारे हा दगडामातीचा मंगळ आणि वायुरूपाचा शनी आपल्याला कसा त्रास देईल त्याचा आपण थोडा तरी विचार करायला काही हरकत नाही. आणखी एक मुद्दा महत्वाचा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्याला परिभ्रमण म्हणतो, त्याच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याला आपण परिवलन म्हणतो, त्याच्यासाठी चोवीस तास लागतात. प्रति तास परिवलनाचा परिवलनाचा वेग हा सोळाशे किलोमीटर आहे. प्रति मिनिट तो सत्तावीस किलोमीटर भरतो. प्रति सेकंद चारशे चव्वेचाळीस म्हणजे अंदाजे साडेचारशे मीटर तो फिरत असतो. मित्र, पृथ्वीवर असलेलं आपलं जग, त्यात असणारी एकशे पंच्याण्णव राष्ट्रे, यातील आपला एक भारत देश, भारताचा एकूण प्रदेश तीन ला तीन हजार दोनशे सत्याऐंशी चौरस किलोमीटर.
त्यात आठ हजार शहरं, सहा लाखाच्या आसपास खेडी आहे वसलेली आहेत. आणि आज भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटीच्या आसपास आहे. ही सगळी मोठी लोकसंख्या झोपडी, घरे, लहान मोठे बंगले यात राहत आहेत. यातील कोट्यवधी लोकांना मंगळ असेल किंवा शनी असेल याची आपल्याला जाण आहे. पण या पीडित माणसांना हा हे ग्रह कसे शोधतात एवढ्या अंतरावरून फिरत पृथ्वी फिरत असताना? दगड माती असणारा हा मंगळ व वायुरूप शनी इतक्या दूर असणाऱ्या पृथ्वीवर माणसाला कसा कसा पाठीमाग लागतो किंवा कसा त्रास देतो? प्रतिसेकंद साडेचारशे मीटर परिवलनाचा वेग असणाऱ्या या फिरत्या अवस्थेत हा मंगळ या ग्रहा मंगळ ग्रहाला माणूस कसा सापडतो हा मोठा एक प्रश्नच आहे. खरं पाहिलं तर आपणास यातील काहीच माहिती नसतं. आपण ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतो. आपण कुंडलीत मंगळ असेल तर लग्न ठरवत नाही. मुलगा मुलगी दोघांनाही मंगळ असेल तर मात्र लग्न ठरवतो. का कसं काय त्याचं कारण आपल्याला माहिती नाही. मंगळ आडवाला असेल आडवाला तर तो दूर जाईपर्यंत आपण वाट पाहतो. तसेच शनीची साडेसाती असेपर्यंत आपण काही मनुष्य काही करत नसतो. Kundali पाहणारा आपणास त्याच्यावर काहीतरी उपाय सांगतच असतो. त्यानुसार आपण त्याचे अनुकरण करतो. आणि विशेष म्हणजे बहुतांशी उच्च विद्या विभूषित शिकलेली माणसं सुद्धा, व्यक्ती सुद्धा त्याचा अनुक अनुकरण करतात. हे मोठं अचंबा करणारी गोष्ट आहे. हे मी स्वतः जवळून अवलंब अनुभवलेलं आहे. मित्र, घरात कुठलंही एखादं कार्य करायचं असेल तर आपण शुभ मुहूर्त बघतो. मुहूर्तानुसार तंतोतंत आपण कृती पण करतो. कार्यात यश आले तर त्याचं त्याचं क्रेडिट मुहूर्ताला जातो. अपयश आलं तर आपणच काहीतरी कुठेतरी चुकलो असेल असं आपल्याला वाटत असतं. हे अगदी पारंपरिक पद्धतीने हजारो वर्षापासून हे चालत आलेलं आहे. मित्र, तुम्ही असाही विचार करू शकता, ज्योतिषशास्त्र विचारात घ्या पण पूर्णतः विसंबू नका. मी असं म्हणत नाही ज्योतिषशास्त्र पाहू नका, पहा, ज्योतिषशास्त्र विचारात घ्या पण पूर्णपणे त्याच्यावर विसंबून मात्र राहू नका. मी तर म्हणेन ज्योतिषशास्त्राची मदत घ्याच किंवा ज्योतिषशास्त्राचा वापर कराच. Kundali पहा, त्यानुसार वागा. मात्र Kundali पाहून सर्व व्यवस्थितच होईल असं मात्र समजू नका. लग्न Kundali पहा, लग्न Kundali जमली नाही तर पुढे त्यावर काहीतरी उपाय सांगतच असतो. मात्र सर्वात महत्वाचे या ठिकाणी ही लग्न Kundali जर जमली नाही इतर इतर सर्व गोष्टी जर जमल्या असतील तर लग्न अजिबात स्थगित करू नका. लग्न Kundali जमली नाही आणि इतर सर्व गोष्टी जर जुळत असतील तर लग्न स्थगित करू नका. हे फार महत्वाचा भाग आहे. मंगळ आणि शनी तुम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास देणार नाही किंवा आडवा येणार नाही याची खात्री बाळगा.
लग्न Kundali जमलेली म्हणजे अठरापेक्षा गुणापेक्षा जास्त असली कितीतरी लग्न अयशस्वी झाला किंवा न जुळलेली किंवा न पाहिलेली लग्न यशस्वी झालेलं आपल्याला माहिती आहे. अशी कितीतरी उदाहरणं मी स्वतःही पाहिलेलं आहेत. त्यांचा संसार अगदी सुखाचा चाललेला आहे. एक उदाहरण मला पूर्ण, अर्थात हे उदाहरण गेल्या पन्नास वर्षापूर्वीचं आहे. इंदोर या शहरामध्ये एक कोट्याधीश होता, त्याची दोन मुलं, त्याच्या थोरल्या मुलाचं लग्न होतं. तीस गुणापेक्षाही जास्त गुण होतं. लग्न मोठ्या पद्धतीनं झालं आणि तो लग्नस्थळाहून घरी येत असताना त्याला मध्येच थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं. त्याला अटॅक आलेला होता. त्याला तो बाजूला काढलं घेतलं त्या ह्याच्यातून आणि दवाखान्यात गेलं तरी तोपर्यंत तो गेलेला होता. घरी आल्यानंतर त्यानं जे सेलिब्रेशनसाठी लाइटिंग वगैरे केलं ते सगळं बंद करायला लागलं. त्या रात्री ते आई त्या मुलाचे आई वडील देवघरात शांत बसले. सकाळी उठून त्यांनी काहीतरी एक डिसिजन घेतला. दुसरा त्यांचा मुलगा तो बी सेकंड इयरला होता, त्याला बोलवून घेतलं, त्याला परिस्थिती जाणीव दिली आणि त्याला सांगितलं, ह्याच मुलीचं लग्न मी तुझ्याशी लावून देणार आहे, तुझी त्याला संमती पाहिजे. परिस्थितीचा जाण असल्या कारणाने त्या मुलांनाही होकार दिला. मग त्याच्या आई वडिलांनी त्या मुलीच्या आई वडिलांना दुसऱ्या ठिकाणी जे ठेवलेलं होतं दुसऱ्या बंगल्यामध्ये बोलावून घेतलं. त्यांना कल्पना दिली, त्यांना एकदम शॉक बसला. पण लगेच त्यांनी सांगितलं, काही करू नका, हा माझा दुसरा मुलगा आहे, ती मुलीचं याच्याशी मी लग्न लावून देणार आहे. तिथून ते परमिशन घेऊन बाहेर आला आणि सांगितलं, उद्या दुपारी तीन वाजता याच ठिकाणी याच मंडपात ह्या हे लग्न होणार आहे. आणि त्या पद्धतीनं ते लग्न झालं. प्रचंड जनसमुदाय जमला जमलेला होता त्या ठिकाणी वगैरे. आणि अशा पद्धतीने ही हे स्पष्ट असं उदाहरण आपण आपण पाहायला मिळतं. मित्र, तरी तुम्ही एवढं असून सुद्धा मी म्हणेन तुम्ही जन्म Kundali पहाच, एवढं असून सुद्धा जन्म Kundali पहा, Kundali पहा, कारण सगळ्यात महत्वाचा भाग जो असतो आपल्या मनामध्ये Kundali पाहताना किंवा लग्न Kundali पाहताना, जन्म Kundali पाहताना मनात सद्भावना निर्माण होते आणि ही सद्भावना निर्माण झाल्यामुळं आपलं मन शांत होतं, स्थिर होतं, आपली चेतना अगदी तरल पद्धतीनं वाहत असते, कुठल्याही प्रकारचे अडथळे तिच्यात निर्माण होत नाही, आपल्यात सकारात्मक भावना निर्माण होतात किंवा विचार निर्माण होतात आणि एखाद्या त्यामुळं हे सर्वच चांगलं मनाची अवस्था चांगली असल्या कारणाने एखाद्या गोष्टीचं जर नियोजन करत असाल तर तेही चांगलं होतं. अशा वेळेला बहुतांशी लोक बहुतांशी वेळी त्याच्यामध्ये आपणाला यश होतं, कदाचित बऱ्याच वेळेला अपयश येतं. अशा वेळेला मात्र तुम्ही त्या कुंडलीकडे दुर्लक्ष करा. अशा वेळेला जर अपयश आलं तर तुम्ही कुंडलीकडे दुर्लक्ष करा, पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा तुम्हाला निश्चित निश्चित यश मिळेल याची खात्री बाळगा. नमस्कार. आपणाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर मला विचारा.